नमस्कार मित्रांनो, लोकसभेचा रणसंग्राम आणि जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाहीचा लोकोत्सव सुरू झालेला आहे आणि याच लोकोत्सवाचा पहिला टप्पा, निवडणुकीचा पहिला टप्पा आता सुरू होत आहे आणि महाराष्ट्रातील या पहिल्या टप्प्यातील निवडणुका होणार आहे. परंतु महाराष्ट्रातील सगळ्यात पहिला अर्ज दाखल करणारे कोण, कोणत्या मतदारसंघातून हा अर्ज दाखल होतोय, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये लोकसभेचे रणशिंग फुंकले गेले. महायुती महाविकास आघाडीमधील चर्चा, यांच्या पक्षापक्षातील चर्चा आणि एका मतदारसंघातील नाराज आणि तिकीट मिळणाऱ्यांच्या चर्चा या सगळ्या रंगलेल्या असताना भारतीय जनता पार्टीने कुठेतरी अग्रेसिव्ह मोड स्वीकारत चंद्रपूरमधून आजच पहिला अर्ज दाखल केला आहे आणि तो आहे sudhirmungantiwar यांचा. तर चंद्रपूरमधून इच्छा नसतानाही sudhirmungantiwar यांच्या गळ्यामध्ये लोकसभेची उमेदवारी पडलेली आहेच आणि आता या लोकसभा उमेदवारीचा अर्ज sudhirmungantiwar यांनी दाखल केलेला आहे. या चंद्रपूरमधील लढत काहीशी एक हाती होती की काय अशी चर्चा नक्कीच रंगलेली आहे, परंतु जनता जनार्दन अपने दिल में क्या है वो हर किसी को बताते नहीं. त्याच अनुषंगाने मुनगंटीवार आता दिल्लीत जाणार का की त्यांच्या करिअरलाच स्पीड ब्रेकर लागणार हे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला कळणार आहेच. तोपर्यंत बघत राहा गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.